महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा पार पडला असून गेल्या काही महिन्यांपासून वादाच्या भोवऱ्यात सापडलेले महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस गुरुवारी दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेत मंजूर झाले आहे. हे विधेयक नक्षलवाद आणि शहरी नक्षलवादासारख्या गंभीर सुरक्षितता धोक्यांना रोखण्यासाठी आणण्यात आले असून यामुळे राज्यातील सुरक्षा यंत्रणांना विशेष अधिकार प्राप्त होतील. मात्र या कायद्याला काही विरोधकांनी स्वागत केले असले तरी काही जणांनी तीव्र विरोध नोंदवला आहे, ज्यामुळे सुरक्षितता आणि Nagari Swatantrya यांच्यातील संतुलनाबाबत जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या विधेयकाची पार्श्वभूमी, त्यातील तरतुदी, विरोध, समर्थन आणि भविष्यातील संभाव्य परिणामांचा सखोल आढावा आज आपण घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या मुद्द्याला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. या विधेयकाची सुरुवात गेल्या काही महिन्यांपूर्वी झाली होती, जेव्हा राज्य सरकारने नक्षलवाद आणि शहरी नक्षलवादाला आळा घालण्यासाठी कठोर कायदेशीर उपाययोजना सुचवल्या. मात्र विरोधकांनी या विधेयकात नागरिकांच्या मूलभूत अधिकारांवर गदा येण्याची भीती व्यक्त केली. या पार्श्वभूमीवर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली एक विशेष समिती गठीत करण्यात आली, जी विधेयकातील त्रुटी आणि आक्षेपांवर विचार मंथन करणार होती. समितीचा अहवाल नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी विधानसभेत सादर झाला, ज्यामुळे विधेयकात काही प्रमाणात बदल करण्यात आले. या बदलांमुळे सुरुवातीला हे एकमताने सहमती होईल अशी अपेक्षा होती, परंतु भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमदार Vinod Nikole यांनी तीव्र विरोध दर्शवल्याने हे बहुमताने संमत झाले, अशी घोषणा विधानसभेच्या अध्यक्षांनी केली. या प्रक्रियेतून विधेयकाला अंतिम मंजुरी मिळाली, पण त्यानंतरही राजकीय वातावरण तापले आहे. विरोधकांनी या विधेयकाला अनेक कारणांमुळे आव्हान दिले आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे आमदार Vinod Nikole यांनी आपला विरोध नोंदवताना म्हटले की महाराष्ट्रात MCOCA आणि UAPA सारखे कायदे आधीच लागू आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी गडचिरोलीमध्ये नक्षलवाद संपवण्याचे मोठे काम केले आहे, तरीही या नवीन विधेयकाचा गैरफायदा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे मी याला विरोध करतो. त्यांनी हिंसाचाराला आळा घालण्यासाठी गरज मान्य केली, पण प्रशासकीय पातळीवर दुरुपयोग होण्याची भीतीही व्यक्त केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे नेते Ambadas Danve यांनी साशंकता व्यक्त करताना सांगितले की हे बिल शुद्ध भावनेने आणलेले नाही. राज्यात आधीच पुरेसे कायदे आहेत, त्यामुळे या नवीन कायद्याची गरज वाटत नाही. Urban Naxal हा नवीन शब्द वापरून सामान्य नागरिकांवर अन्याय होण्याची शक्यता जी चिंताजनक आहे. दानवे यांनी या संज्ञेच्या व्यापक व्याख्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटचे आमदार Rohit Pawar यांनी विधेयकाच्या शीर्षकात बदल झाल्याचे नमूद करताना म्हटले की ज्या तक्रारी आल्या त्यापैकी किती स्वीकारल्या गेल्या हे स्पष्ट नाही. नक्षलवादाच्या विरोधात आम्ही सर्वजण आहोत, पण कडव्या आणि डाव्या यांची व्याख्या काय आहे हे सरकारने स्पष्ट करावे, अन्यथा हा कायदा चुकीच्या पद्धतीने वापरला जाऊ शकतो. दुसरीकडे काही नेत्यांनी या विधेयकाला पाठिंबा दिला असला तरी त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले. काँग्रेस नेते नितीन राऊत यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे गडचिरोलीतील नक्षलवाद कमी करण्यासाठी केलेल्या कामाचे कौतुक केले. ते म्हणाले, भाषण स्वातंत्र्याचा अधिकार मोडीत निघणार का, हा प्रश्न निर्माण झाला आहे. Bhima Koregaon प्रकरणात अनेकांना अटक झाली तर पंढरपूरच्या वारीत शहरी नक्षलचा आरोप झाला तरी नक्षलवाद कमी करणे हे मोठे यश आहे. राऊत यांनी सुरक्षा आणि स्वातंत्र्य यांच्यातील संतुलन राखण्याची गरज अधोरेखित केली. शिवसेना ठाकरे गटचे नेते भास्कर जाधव यांनी विधेयकाच्या अंमलबजावणी संदर्भात प्रश्न उपस्थित केले. ते म्हणाले, देशाच्या सुरक्षेसाठी हा कायदा सर्वांना लागू करावा, तर मग भाजप शासित राज्यांमध्ये का नाही? केंद्रीय गृह मंत्रालयाच्या दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार आठ राज्यांमध्ये नक्षलवाद होता, त्यापैकी पाच शिल्लक आहेत. चार राज्यांनी कायदा केला, आता महाराष्ट्रानेही हे पाऊल उचलले आहे. जाधव यांनी या कायद्याच्या समान अंमलबजावणीसाठी आवाहन केले. या विधेयकाची पार्श्वभूमी महाराष्ट्रातील नक्षलवादाच्या वाढत्या धोक्याने निगडीत आहे. गडचिरोली हे नक्षलवादाचे प्रमुख केंद्र मानले जाते, जिथे गेल्या काही दशकात हिंसक घटना घडल्या आहेत. केंद्रीय गृह मंत्रालयाच्या डाव्या अतिरेकी विभागाने दोन हजार तेवीस मध्ये प्रसिद्ध केलेल्या आकडेवारीनुसार देशातील आठ राज्यांमध्ये नक्षलवाद होता, ज्यापैकी पाच राज्यांमध्ये आजही हा प्रश्न कायम आहे. यामध्ये महाराष्ट्र, छत्तीसगड, झारखंड, ओडिशा आणि आंध्र प्रदेश यांचा समावेश आहे. दोन हजार चार मध्ये पीपल्स वॉर आणि Maoist Communist Centre of India याच्या एकत्रित झाल्याने सी पी I पक्षाची स्थापना झाली, जो आजही नक्षलवादाचा मुख्य चेहरा आहे. या पार्श्वभूमीवर हे विधेयक आणण्यात आले असून ते U A P A, MCOCA आणि इतर राज्यातील विशेष कायद्यांप्रमाणे प्रशासकीय अधिकार प्रदान करते. मात्र दोन हजार एकवीस मध्ये इंडियन जर्नल ऑफ पॉलिटिकल सायन्समध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासानुसार अशा कायद्यांचा दुरुपयोग होण्याची शक्यता असते, ज्यामुळे नागरिकांना दीर्घकाळ तुरुंगात ठेवले जाऊ शकते. U A P एच्या बाबतीत दिल्ली उच्च न्यायालयाने दोन हजार एकवीस मध्ये नोंदवले की या कायद्याचा दुरुपयोग होऊन सामान्य गुन्ह्यांना दहशतवादी कृत्यांचा दर्जा दिला जात आहे. तसेच ॲम्नेस्टी इंटरनॅशनलच्या दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार भारतातील सुरक्षा कायदा नागरी स्वातंत्र्याला धोका निर्माण करतात, ज्यामुळे या विधेयकाबाबत सावधगिरी बाळगण्याचे आवाहन केले आहे. जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीस ची मंजुरी हा महाराष्ट्र सरकारचा नक्षलवादाला रोखण्याचा ठोस प्रयत्न असला तरी याची अंमलबजावणी कशी होते हे महत्त्वाचे ठरणार आहे. विरोधकांनी दुरुपयोगाची भीती व्यक्त केली असून नागरिकांच्या अधिकारांचे संरक्षण करण्याची जबाबदारी सरकारवर आहे.
जर या कायद्याचा वापर विशिष्ट गटांविरुद्ध केला गेला तर राजकीय वाद वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे नक्षलवादावर नियंत्रण मिळवण्यासाठी हे विधेयक यशस्वी ठरल्यास राज्यातील सुरक्षा व्यवस्थेला बळकटी मिळेल. जनसुरक्षा विधेयक दोन हजार चोवीसच्या मंजुरीने महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक पटलावर नवीन चर्चेची ठिणगी पडली आहे. हे विधेयक सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असले तरी त्यातील तरतुदीचा दुरुपयोग होण्याची भीती विरोधकांनी व्यक्त केली आहे. पुढील काळात या कायद्याची अंमलबजावणी, त्याचे परिणाम आणि नागरिकांच्या जीवनावर होणारा परिणाम याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र सरकार आणि विरोधकांमध्ये याबाबत सतत संवाद राहणे गरजेचे असून लोकशाही मूल्यांचे रक्षण करताना सुरक्षा सुनिश्चित करणे हे सरकारसमोरचे मोठे आव्हान असणार आहे. बाकी तुमचे काय मत आहे पूर्ण कायद्यावर? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला.